आज आपण चटकदार पारंपरिक पद्धतीने कमी मसाले वापरून ही मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. यामध्ये आपण लिंबूचा वापर केलेला आहे, त्यामुळे याची चव आणखीन वाढणार आहे. सर्व घरचेच साहित्य वापरून आठ ते दहा दिवस टिकणारे हे लिंबूचे लोणचे तुम्ही नक्की करून पहा. इथे आपण चांगले फ्रेश लिंबू घ्यायचे आहेत. हिरवी मिरची स्वच्छ धुवून पाण्याने पुसून त्यामध्ये पाणी राहणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये मिरची आणि लिंबू आपल्याला कट करून घ्यायचे आहे. लिंबूमधल्या बिया या पद्धतीने काढून टाकायच्या आहेत, नाहीतरी लोणच्याचा कडवटपणा वाढतो. आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल ओतायचं आहे. अत्यंत कमी तेलाचा वापर करून हे आपण लोणचे बनवणार आहोत. फोडणीला मोहरी द्यायची आहे. मोहरी चांगली कडाडली की आपण यामध्ये जिरे टाकायचे आहे. एक चमचा जिरे, थोडासा हिंग. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसणामुळे चव तर वाढतेच. या पद्धतीने हा लसूण आपल्याला तेलामध्ये ब्राऊन कलर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. बारीक कट केलेले ह्या मिरच्या आणि आता आपण ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडल्या तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेश नोटिफिकेशन सर्वप्रथम भेटेल. इथे आपण हळद टाकलेली आहे आणि लिंबूच्या फोडी. आता हे सर्व तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये दोन लिंबूचा रस टाकायचा आहे, त्यामुळे या मिरच्यांचा तिखटपणा कमी होण्यास मदत होते आणि चवसुद्धा छान येते.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं वरती आठ ते दहा दिवस आरामात टिकते, चवसुद्धा बदलत नाही. भाकरीबरोबर अत्यंत छान हे लोणचे लागते. तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर लोणचं खाली करपू नये म्हणून आपण या पद्धतीने यावरती पाणी टा ठेवायचं आहे भांड्यामध्ये. याच्या वाफेने ही लोणचं एकदम छान शिजते. वरतून पाणी टाकायची गरज नाही. जर आपण पाणी ओतलं तर ह्यामध्ये तर ते लोणचं लवकर खराब होतं. तर हे वाफेच्या पाण्यामध्ये जे लोणचं शिजतं तेच खूप दिवस टिकतं आणि चवसुद्धा छान लागते. आता परत एकदा हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचे. आता आपल्याला ही लोणचे एका सुकीच्या काची बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरले तरीसुद्धा चालेल. या बरणीमध्ये पाण्याचा अंश थोडासुद्धा नको, पूर्ण सुकी बरणी घेऊन आपल्याला हे लोणचे भरून ठेवायचे आहे. धन्यवाद.